Good evening India. चला, mission Navodaya academy मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. आज आहे तारीख 21 नोव्हेंबर 2025. नवोदयाची परीक्षा 13 डिसेंबरला आलेली आहे आणि आमच्या मिशन नवोदय अकॅडमीच्या दररोज होणाऱ्या 100 मार्काच्या परीक्षेमध्ये आज सराव परीक्षा क्रमांक 46 नंबरची परीक्षा झाली आणि या परीक्षेमध्ये आपण पाहू शकता की किती विद्यार्थी आमचे चांगले गुण घेतलेले आहेत. त्यामध्ये आजच्या परीक्षेमध्ये 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले विद्यार्थी आपण पाहूया. चला उभे राहा, चला. आणि सर्व 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले विद्यार्थी आपल्या समोर येत आहेत. चला चला लवकर. पेक्षा अधिक गुण घेतलेले विद्यार्थी मिशन नवोदय अकॅडमीचे पाहू शकता. स्टेजवर जागा नाहीये, स्टेजवर जागा पुरत नाही आमच्या मुलांना. आणि हे आहेत काही गुडघ्यावर बसा. तर आपण पाहू शकता हे आहेत आमचे 90 पेक्षा जास्त गुण घेतलेले मिशन नवोदय अकॅडमीचे विद्यार्थी. म्हणजे बाबा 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 बाबा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44, म्हणजे 31 मुलं आणि 13 मुली. तर अशा पद्धतीने 44 विद्यार्थ्यांना आज 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले आहेत. तर आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांसाठी. चला म्युझिक सुरू. हा समोर या. आणि विद्यार्थी आहेत आमचे, त्या विद्यार्थ्यांनी 90 पेक्षा अधिक गुण घेतले त्यांच्यासाठी डान्स करणारे दोन विद्यार्थी आपल्या समोर पाहू शकता आपण. त्या बाजूला. हा. हा, टाळ्या. आणि हे दोन विद्यार्थी पाहू शकता आनंदामध्ये नाचत आहेत आणि तुम्ही टाळ्या वाजवा. बसा, चला समोर बसा. चला चला. तर आज परीक्षेमध्ये एवढ्या मुलांचा तर सत्कार करणे आपल्याला शक्य नाही, परंतु पहिल्या 3 विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करूया.
पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक. मिशन नवोदय अकॅडमीच्या संचालिका मॅडम होळकर मॅडम या ठिकाणी, मिसाळ मॅडम इकडे, मुळे सर आहेत, येळवे सर आहेत, उगडे सर आहेत, स्वप्नील सर आहेत आणि मी आहे. तर आपण आता पहिल्या तीन विद्यार्थ्यांचा सत्कार करूया. खाली बसा. आजच्या परीक्षेमध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे 97.50 वर, बरोबर? पहिला क्रमांक 100 पैकी 100 आहे. दुसरा 98.75 कोण आहे? 98.25, 98.75 दोन नंबर. तिसरा 97.50 वर कोण आहे? चला, तिसरा नंबर आलेले विद्यार्थी 97.50 वाले. चला, सुरुवातीला आपण 97.50 गुण घेतलेले विद्यार्थी आपल्या समोर आलेले आहेत तीन. अभिनव मोठे, भागवत ठोंबरे आणि कल्पेश चिखले. मी मॅडमला विनंती करतो, दोन्ही मॅडम या, की आपण यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. आणि तिसऱ्या विद्यार्थ्यासाठी आपल्या समोर डान्स घेऊन येत आहेत कार्तिक पृथ्वीराज सर. ओके, चला. आणि दुसरा क्रमांक 98.75 गुण घेऊन, अरे बापरे, दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा दोन चार विद्यार्थी दिसत आहे मला. चला, दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा सांगा ना आपलं आपलं मोठे ना. Mahesh R, Mahesh R, R म्हणजे आडनाव आहे. सर्वेश तनपुरे, शिवजीत गुंजकर, रागिनी होळकर. हे चार विद्यार्थी असे आहेत, त्यांना फक्त एक क्वेश्चन रॉंग झाला, म्हणजे 80 पैकी 79 प्रश्न बरोबर आले आहेत. आमचे नाव ऐकून घ्या या विद्यार्थ्यांचे. हेच विद्यार्थी आता नवोदयच्या यादीमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतील. Shivjit Gunjkar from Partur, Sarvesh Tanpure from Partur, Mahesh R from Karmad Chhatrapati Sambhajinagar, Ragini Holkar from Jalna. तर हे द्वितीय क्रमांक म्हणजे 98.75 गुण घेऊन आज त्यांनी बक्षीस पटकावलं आहे. मुळे सर, येळवे सर, उघडे सर यांना विनंती करतो की आपण या सर्व विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. चला, म्युझिक स्टार्ट. चला चला, सर्वांनी टाळ्या वाजवा. चला, डान्स सुरू.
आणि या ठिकाणी पहिला क्रमांक सुद्धा आहे. आज पहिल्या क्रमांकावर म्हणजे 100 पैकी 100 गुण घेतलेले विद्यार्थी. सर्व पालकांना विनंती, एक मिनिट या इकडे चला, आमच्या मुलांचा उत्साह वाढवा. सर्व पालकांना विनंती आहे, माता पालक चला, विनंती आहे की आज आपल्या परीक्षेमधून परीक्षा क्रमांक 46 मध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. 100 पैकी 100 गुण घेऊन आपल्या अकॅडमीचा सतत 100-100 गुण घेणारा विद्यार्थी म्हणजे आदर्श शेवत्रे. चाल आदर्श, 100 पैकी 100 गुण घेऊन आज यानं प्रथम क्रमांक मिळवला. मी सर्व पालकांना विनंती करतो की आपण त्याचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. 100 पैकी 100 गुण घेतलेले आदर्श शेवत्रे. चला म्युझिक स्टार्ट. चला चला मॅडम या.
DJ Ashish S K K K K.
टाळ्या वाजवा जोरात. Okay चला. आणि आता 90 पेक्षा जास्त, इथं माहिती, 90 पेक्षा जास्त गुण घेतलेले मुले एकदा फोटो काढू आपण.
मुलं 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 मुलं.
मुली पण या. एवढ्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण, म्हणजे 46 विद्यार्थी 90 पेक्षा जास्त मार्क. काही खाली बसा. हा, आता त्या बाजूला तिकडे डान्स सुरू करू शकतो, 2-3 मुलं चल. हा तिकडे. हा चला, आपल्या समोर आहेत 46 विद्यार्थी ज्यांना आजच्या परीक्षेत मार्क पडलेले आहेत 90 पेक्षा जास्त. त्या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा आणि म्युझिक स्टार्ट. हा टाळ्या सुरू करा. 1 2 3 1 2 3 1 2 1 2 3 1 2 3. चला चला आणखी जोरात. 90 पेक्षा जास्त गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी या बाजूला आपण पाहू शकता डान्स करणारी मुलं. चला अतिशय आनंदामध्ये आहे ते मित्राच्या आनंदात,
DJ Ashish S K K K.
मित्राच्या आनंदात. चला बसा. तर या ठिकाणी 90 पेक्षा अधिक गुण घेतलेले सर्व विद्यार्थी आहेत. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत आणि आजचा सत्कार समारंभ.